महाराष्ट्रासह देशातील अग्रगण्य राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारे न्यूज चॅनल म्हणजेच INDIA STAR NEWS LIVE. आम्ही दाखवतो देशातील सत्य परिस्थिती.
जागतिकीकरणात वैजापूर शहर महाराष्ट्राच्या नकाशावर एक विकसित शहर करणार: माजी नगराध्यक्षा शिल्पाताई दिनेश परदेशी. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर दिनेश परदेशी यांच्या पत्नी शिल्पाताई परदेशी यांच्यासह महिला पदाधिकारी, कार्यकर्त्या प्रचारात आघाडीवर. होऊ घातलेल्या वैजापूर नगरपरिषदेच्या निवडणुकीत भाजप, राष्ट्रवादी, अजित पवार गट युतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर दिनेश परदेशी यांच्या प्रचाराच्या निमित्ताने त्यांच्या सुविद्य पत्नी तथा शहराच्या माजी नगराध्यक्षा शिल्पाताई दिनेश परदेशी यांनी महिला पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह प्रचारात आघाडी घेतली आहे. शहराचे ज्वलंत प्रश्न, पाणी, आरोग्य, स्वच्छता, शिक्षण, रोजगार इत्यादीबाबत पुढील काळात विकासाच्या दृष्टीने भरीव कार्य करणार असल्याचे त्यांनी यावेळी इंडिया स्टार न्यूजशी संपादक अनिल कुमार बागुल यांच्याशी संवाद साधताना सांगितले. दोन हजार एक पासून गेले वीस ते पंचवीस वर्षांपासून शहराच्या विकासाच्या दृष्टीने कार्य केले आहे. शहराचा विकास अजून पुढच्या उंचीवर नेण्यासाठी सतत प्रयत्न करणार आहे. त्यासाठी पुन्हा एकदा संधी म्हणून जनतेने आशीर्वाद द्यावा असे आवाहन त्यांनी केले. एक महिला, अभ्यासू व संयमी राजकारणी म्हणून त्यांनी आपल्या कार्याचा ठसा ठळकपणे उमटवला आहे. शहराची वाढती लोकसंख्या लक्षात घेता जागतिकीकरणात महाराष्ट्राच्या नकाशावर वैजापूर शहर एक विकसित शहर करणार असल्याचे त्यांनी सांगितले. त्या स्वतः नगराध्यक्ष म्हणून उत्कृष्ट कार्य करून संपूर्ण भारत देशामध्ये एक चांगली नगरपालिका म्हणून पारितोषिक मिळवून नावलौकिक मिळवला असल्याचे देखील सांगितले आहे. यापुढे देखील समाजसेवेचे, विकासाचे कार्य करीत राहणार असल्याचे सांगितले. यावेळी महिला पदाधिकारी अनिता देविदास वाणी, लता लिमेश वाणी, चित्रा प्रकाश चव्हाण यांच्यासह महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. तसेच नगरसेवक प्रकाश चव्हाण, संकेत वाणी, शैलेश चव्हाण, कैलास वाणी, राहुल साळुंके, घनश्याम वाणी, तात्या बजरंग पाटील मगर, भाजपचे शहराध्यक्ष, जिल्हा उद्योग आघाडीचे आहेर चांगदेव उघडे, जिल्हा उपाध्यक्ष उद्योग आघाडी उत्तम पवार, भाजप शहर कार्यकर्ते यांच्यासह महिला भगिनी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, इंडिया स्टार न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. वैजापूर नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने प्रचार दौऱ्याला जनतेचा उत्स्फूर्त अशा प्रकारचा प्रतिसाद मिळत आहे. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार दिनेश भाऊ परदेशी यांच्या सुविद्य पत्नी शिल्पाताई दिनेश भाऊ परदेशी यांनी प्रचारामध्ये आघाडी घेतलेली आहे. आज वैजापूर नगरीमध्ये आप आज आपण जाणून घेऊया त्यांचं विजन आणि त्यांचे विचार काय आहे.
आपल्या वैजापूर नगरपालिकेत नगरपालिका क्षेत्रामध्ये राहणाऱ्या नागरिकांच्या संदर्भात त्यांच्या समस्या असतील, त्यांचे प्रश्न असतील, या संदर्भात आपले विचार आणि काय विचार आहे?
अ, आपल्याला जसं की कल्पना आहे की जवळपास पंचवीस वर्षापासून नगर परिषद ही आदरणीय डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांच्या ताब्यात आहे आणि मी स्वतः साडेबारा वर्ष नगराध्यक्ष राहिलेले आहे. त्यामुळे वैजापूर शहरातील प्रत्येक घर, प्रत्येक नागरिकांच्या समस्या, प्रत्येक व्यक्तीची आप- चेहऱ्यानिशी ओळख, त्यांच्या अडचणी ह्या आम्हाला सगळ्या जवळून चांगल्या माहिती आहे आणि त्या अनुषंगाने येणाऱ्या काळामध्ये देखील प्रत्येक नागरिकाच्या सेवेसाठी आम्ही सर्व तत्पर आहोत.
अ, आपण याआधी नगराध्यक्ष पद भूषवलेलं आहे. दोन हजार एक ते दोन हजार पंचवीस पर्यंत अ, वाटचाल झालेली नगरपालिका, त्याच्यानंतर झालेला विकास, अ, शैक्षणिक विकास असेल, आर्थिक विकास असेल, या शह शहराचा चेहरा बदलण्यामध्ये आपला प्रामुख्याने वाटा राहिलेला आहे. तर अ, पुढील विजनच्या बाबतीमध्ये आपण काय सांगू शकता की?
आपलं जे नवीन अ, जे वॉटर सप्लाय प्लांट आहे, डब्ल्यू टी पी प्लांट आहे, त्याचं नवीन त्याचं वर्जन करायचं, त्याच्यामध्ये सुधारणा करायची, ती एक मोठी एकशे ऐंशी कोटीची आमची योजना आहे. त्याचबरोबर नगर परिषदच्या बहुतांश शाळा आम्ही I S O केल्या आहेत, पण शाळा प्रायमरी आहेत, शाळा सेकंडरी करण्याचं देखील आमचं विजन आहे. आणि शहरामध्ये स्वच्छ सर्वेक्षणानंतर तर आम्ही भरीव कामगिरी करून जवळपास वीस कोटीची पारितोषिकं मागच्या पाच वर्षात पटकावली आहे. या पुढेही आम्हाला शहराचं चांगलं काम करून शहराला जे गार्बेज फ्री सिटीचं जे मानांकन राष्ट्रपतीच्या हस्ते पुरस्कार जो मिळाला होता, त्या अनुषंगाने शहरामध्ये अ, स्वच्छता असो, त्याचबरोबर नागरिकांच्या ज्या मूलभूत समस्या असो, त्या सगळ्या सोडवण्यासाठी आम्ही सदैव तत्पर आहोत.
अ, प्रामुख्याने आता को कुठल्या समस्या आपल्याला वाटतं की या शहरासमोर these are the challenges before this city to develop in future coming days?
I don't think there are any challenges for the city to uh, be uh, like overcome in the future. पण जसं नागरिकांची अपेक्षा आहे ना, आमचाही तो मानस आहे की जो दोन हजार बारा ते चौदा मध्ये आम्ही जो डब्ल्यू टी पी प्लांट केला होता, त्यावेळेस त्याची क्षमता ती होती जी चाळीस हजार लोकसंख्येच्या हिशोबाने होती. आता शहराची फ्लोटिंग पॉप्युलेशन मिळून शहराची लोकसंख्या जवळपास सत्तर हजारापर्यंत पोहोचली आहे. तर ते डब्ल्यू टी पी प्लांट पहिल्यांदा त्याचं नवीन व्हर्जन इंट्रोड्यूस करायचा आमचा मानस आहे. आणि त्याचबरोबर शहरामध्ये ज्या मूलभूत समस्या आहेत, समस्या ज्या आहेत प्रत्येक वेळेस असतातच, त्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही सदैव तत्पर राहू.
अ, शिक शिक्षण अ, या याच्यामध्ये अ, शिक्षण शिक्षणाच्या बाबतीमध्ये आपण शहराला क- काय पुढील अ, अ, सांगणार आहात की या या बाबतीमध्ये आम्ही शिक्षणाच्या संदर्भात निर्णय घेणार आहोत?
अ, शैक्षणिक दर्जाचं तर नगरपालिकेच्या शाळेंना I S O मानांकन प्राप्त झालेलं आहे काही शाळांना, ती आपल्यासाठी खरंच अभिमानाची गोष्ट आहे. आपली जी स्वामी समर्थ शाळा आहे, सावित्रीबाई फुले आहे, त्याचबरोबर मौलाना आझाद शाळा आहे, ती जवळपास डिजिटल झालेली आहे. शैक्षणिक आजकालचं युग हे डिजिटल युग आहे, सोशल मीडियाचं युग आहे. त्या अनुषंगाने शिक्षक जे आहेत ते आमचं व्यवस्थितरित्या डिजिटल माध्यमातून शिकवण्याचा प्रयत्न करतात. सगळ्याच शाळा आम्ही डिजिटलाइज्ड आणि कम्प्युटराईज करायचा प्रयत्न करू, सेकंडरी सेक्शन इंट्रोड्यूस करू आणि प्रत्येक मुलाला जे आपण म्हणतो ना की ऑडिओ व्हिज्युअल टीचिंग ही प्रत्येक मुलापर्यंत पोहोचली पाहिजे, कारण शेवटी नगर परिषदेमध्ये सगळे जे गरजवंत विद्यार्थी आहेत ते बर बहुतांश विद्यार्थी शिक्षण घेतात. शिक्षणाचा दर्जा, शिक्षक खूप चांगले आहेत सगळ्या शाळेचे. अजून शिक्षणाचा दर्जा जर या मॉडर्न टेक्निक्स इंट्रोड्यूस केल्या तर जास्त सुधारण्यात येईल आणि तो आम्ही नक्कीच सुधरू, कारण शैक्षणिक दृष्ट्या मी स्वतः निगडीत कार्य केलेलं आहे.
अ, सध्याचं जग हे आता जागतिकीकरणाचं जग आहे. अ, जागतिकीकरणामध्ये आपल्या वैजापूर शहराला आपण कसं बघता?
वैजापूर शहर आपण सगळ्यांना माहिती की जागतिकरणामध्ये वैजापूर शहर अग्रसर आहे, कारण की दोन हजार तेवीसचा जो माझा कार्यकाळचा शेवटचा वर्ष होता तेव्हा आपलं वैजापूर शहर स्वच्छ सर्वेक्षणमध्ये पाचव्या क्रमांकावर भारत देशात आलं. त्यामुळे वैजापूर शहराचं नाव हे कमीत कमी भारत देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचलेलं आहे आणि असंच कार्य आम्ही चालू ठेवून राज्यस्तरीय आणि केंद्रस्तरीय दोन्ही स्तरावर वैजापूर शहराचं नाव उंचावू याचा मला ठाम विश्वास आहे.
म्हणजे पुढील अ, कामं करण्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा संधी पाहिजे.
संधी पाहिजे, नक्की पाहिजे.
धन्यवाद, तुम्हाला शुभेच्छा.
आपलं पण खूप खूप धन्यवाद.
Thank you.
Dinesh भाऊ, तुम आगे बढ़ो.